नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदार मयुरी अशोक कोतकर, वयवर्ष 23, राहणार महालक्ष्मी मंदिरजवळ, देवी रोड, कोतकर मळा, केडगाव, अहमदनगर समक्ष कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर राहून लेखी फिर्याद दिली. सासरे रोहिदास यांची केडगाव शिवारात वडिलोपार्जित शेतजमीन आहे. आमचे चुलत भाया रवींद्र तात्याभाऊ कोतकर यांचा व आमचा शेतीचा सामायिक बांध आहे. दिनांक 27 ऑक्टोबर 2023 रोजी जुन्या भांडणाच्या कारणावरून पुतण्या सूरज रवींद्र कोतकर याने माझी नणंद सारिका दत्तात्रय पवार, माझे दीर विशाल कोतकर आणि पती अशोक कोतकर अशांना घरात घुसून शिवीगाळ करून लाकडी दांडक्याने मारहाण केली होती. पुतण्या सूरज कोतकर याच्यावर दाखल असलेला गुन्हा मागे घेण्यासाठी आम्हाला चुलत भाया रवींद्र कोतकर, जाऊ सुनंदा कोतकर, पुतण्या सूरज कोतकर व ओम कोतकर हे वारंवार त्रास देत आहेत. दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास रवींद्र कोतकर, सुनंदा कोतकर, सूरज कोतकर, ओम कोतकर असे मोटरसायकलवर आमच्या घरासमोर आले आणि आम्हाला म्हणाले की तुम्ही सूरज याच्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घेणार आहेत की नाही? तुम्हाला खूप वेळा समजावून सांगितले, तुमच्या डोक्यात शिरत कसं नाही, असे म्हणाले. तेव्हा मी त्यांना माझा नवरा व दीर घरी नाहीत, ते आल्यावर तुम्ही त्यांच्याशी बोला असे म्हणून मी घरात गेले. ते घरात घुसले व आम्हाला हाताने तोंडात कानाखाली मारून माझे केस ओढून खाली पाडले. मला व नणंद सारिका असे दोघींना शिवीगाळ केली व घराबाहेर येऊन खाटेवर बसलेले माझे सासरे यांना सुद्धा शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. पुन्हा कंप्लेंट केली तर तुम्हाला एकेकाला खलास करून टाकू अशी धमकी देऊन मोटरसायकलवर निघून गेले. पुढील तपास कोतवाली पोलीस हेड कॉन्स्टेबल गाजरे हे करीत आहेत.